करून टाकेन. आणि ह्या काय, what is this going on? प्रेमाचं प्रतीक, प्रेमाचं प्रतीक गुलाब असता बुवानो, पापी नाही. ही ही इम्रान हाशमीची साईन आहे ती. ही इम्रान पेडणेकर नाही, पण बुवा अगदी हसत खेळत बारी करतायत. फक्त बुवा मला एक सांगायचं आहे, तुम्ही भक्तीचे तीन प्रकार सांगितले, राजस, तामस आणि मांस भक्ती. मांस भक्ती कैसून आणला? खय वाचलाच खायच्या ग्रंथात ती सांगा आधी. भक्तीचे तीन प्रकार आहेत, बरोबर आहे. एक राजस भक्ती, दुसरी तामस भक्ती आणि तिसरी आहे ती सात्विक भक्ती. लक्षात घ्या, राजस भक्ती म्हणजे देवांची भक्ती, त्या भक्ती देवाच्या भक्तीमध्ये संतांचं कल्याण आहे, ओके. त्याच्यानंतर सात्विक भक्ती म्हणजे ही संत करतात ती भक्ती सात्विक भक्ती, त्या भक्तीमध्ये पुऱ्या जगाचं कल्याण आहे. आणि तामस भक्ती ही आपल्या माणसांची, आमच्या तुमच्या सारख्यांची हो, आणि ह्याच्यात दुसऱ्याचा वा नायनाटच आहे त्याच्यात, ही भक्ती आमची. आणि हे खरे, ह्या खऱ्या तीन भक्ती आहेत बुवा. पुढच्या वेळी बारीक सांगा नको, सांगते तुमका आधी. आणि बुवानी सांगितलं रावणाची लंका होती, सोन्याची लंका बुवा किती होती माहिती आहे तुमका? तीनशे साठ किलोमीटर गुणिले तीनशे साठ किलोमीटर एवढी रावणाची सोन्याची लंका होती. लक्षात घ्या, मोजमाप केलं तर. फक्त एक गोष्ट त्याच्यामध्ये संपूर्ण सोन्याची लंका होती, पण तुमच्या कोणाला माहिती असेल नसेल माहिती नाही व तुमका माहिती आहे का नाही माहिती नाही, पण त्या सोन्याच्या लंकेमध्ये एक गोष्ट सोन्याची नाही होती, खायची ती सांगा, नाही माहिती. हा एक गोष्ट म्हणजे स्मशान जे होतं ते स्मशान सोन्याचं नव्हतं, पण असा एक देव होता ज्याच्याकडे सोन्याचं स्मशान होतं, तो म्हणजे आमचे कोण? सुदामदेव, ज्याला श्रीकृष्णाने सुदाम नगरी बहाल केली सोन्याची. त्या सुदाम नगरीमध्ये सगळंच सोन्याचं होतं, म्हणजे तुमचं स्मशान सुद्धा सोन्याचं होतं. म्हणजे त्या रावणापेक्षा बुवा तो सुदामदेव श्रीमंत होता, लक्षात घ्या, कारण तो सात्विक होतो, तामस नाही होतो. मांस भक्ती तुमची मांस भक्ती बरोबर आहे. म्हणजे तामस म्हणजे कशी, जो मांस मटण खाता ना त्याची बुद्धी तामस होता, म्हणून तुम्ही तामस म्हणाला असाल का तर बरोबर आहे. आता पुढच्या सांगा ही चूक काय करून चालून घेतलं असं ते. तर आज प्रभू रामचंद्राची जयंती आहे, आपला प्रभू राम नवमी उत्सव चालू आहे आपला. रामाबद्दल काय सांगायचं? राम म्हणजे रा म्हणतो आपण, रा तेव्हा तोंड उघडतो रा, आणि म म्हणताना तोंड बंद करतो, म्हणजे आपल्या शरीरातले पाप जे आहे षडविकार, हे रा म्हटलं की बाहेर पडतात, आणि तोंड बंद केलं की म म्हटलं की ते कुलूप लागतं दरवा याला, तोंडाच्या दरवाजाला, आणि ते बाहेरच राहतात, म्हणून राम म्हणतो आपण. बुवा राम हा म्हणतात ना साडेपाचशे वर्षांनी म्हणे आपल्याकडे अयोध्येमध्ये रामाची आपण प्रतिष्ठापना केली, लक्षात घ्या. पण हा राम आमच्या सगळ्यामध्ये आहे.
नाम को नाम को चतुर्गुणे, लक्ष देऊ नाही का, या खायचं बुवा सांगणार नाही, हे प्रदीप सावंत सांगू शकतात. नाम को चतुर्गुणे पंचतत्व मिले, द्विगुण करने का काम, आठ से भाग लो नीचे बचे सो राम. हे गणित आहे, गणित, हे अध्यात्मातलं गणित आहे. एक तुम्ही अक्षर, तुमचं नाव घ्या, कोणतं पण तुमचं नाव असेल, तुमच्या प्रत्येक नावामध्ये राम आहे. माझं नाव काय आहे? प्रदीप. तीन अक्षराचं नाव आहे. चारने गुणा दिला, चार त्रिक किती झाले? बारा. पंचतत्व मिळवा, त्याच्यामध्ये पाच मिळवा, बारा आणि पाच झाले सतरा. द्विगुण करणे का काम, डबल करा, सतरा दुने झाले चौतीस. आणि आठ से भागलो म्हणजे आठाने त्याला भागा, किती होतात? आठ चौक बत्तीस, उरले किती खाली? दोन. ते दोन म्हणजे राम. आता हे राम कसं लक्षात घ्या, रामायण लिहिलं किती, रामायणाचे श्लोक होते किती? शंभर कोटी श्लोक होते. देव भांडायला लागले की रामायण आमचं आहे, दानव भांडायला लागले रामायण आमचं आहे, आणि माणसं भांडायला लागले रामायण आमचं आहे. देव म्हणायला लागले प्रभू रामचंद्राचं आहे, रामचंद्राची त्याच्यामध्ये कथा आहे म्हणून ते आमच्या देवांचं आहे. राक्षस दिले म्हणता आमचा रावण नसतो तर तुमचा कसा काय रामायण कसा घडला असता? माणूस गेलो टोपीवालो माझ्यासारखो, त्यांना सांगले आणि बाबा वाल्मिकी माणूस होतो, त्यांना रामायण लिहिले नसता तर खायचा वाटा घेतला असता. मग त्या तिघांचं भांडण झालं. त्या तिघांनी काय ठरवलं की चला सबका बाबा कोण? महादेव बाबा. सगळे शंकर भगवानाकडे गेले आणि त्याला सांगितलं भगवानाला की हे रामायण तू वाटून दे आम्हाला. तेव्हा ते शंभर कोटी श्लोक त्या शंकराने तिघांमध्ये वाटले. तेहतीस शंभर कोटी मध्ये तेहतीस कोटी तेहतीस कोटी तेहतीस कोटी, उरले किती? एक कोटी. तेहतीस लाख तेहतीस लाख तेहतीस लाख, उरले उरले किती? एक लाख. बरोबर. तेहतीस हजार तेहतीस हजार तेहतीस हजार, उरले किती? एक हजार. बरोबर. तीन तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस तीनशे तेहतीस असं करून शेवटला एक फक्त श्लोक उरला. आता तो एक श्लोक जो उरला म्हणजे नव्याण्णव झाले की एक उरला, लक्षात घ्या. म्हणजे सगळं फोडून तुम्ही घरात जाऊन करा, या करीत राहू तर सकाळ होईल, बरोबर की नाही? तर तो एक श्लोक उरला. त्या एका श्लोकामध्ये अक्षरं किती होती? एका श्लोकामध्ये अक्षरं चौदा. ह्या शंभर कोटी श्लोकामध्ये प्रत्येक श्लोकात अक्षरं चौदा. ती अक्षरं पण वाटली परमेश्वराने. बत्तीस बत्तीस अक्षरं होती त्याला. ते प्रत्येकाला दहा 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 किती दिले? तिघांना तीस दिले. उरले किती अक्षर? बोला ना, तोंडात बोला. दोन उरले. गणित शिकला ना, शाळेत नाही गेला. दोन उरले अक्षर. तेव्हा शंकर भगवानाने सांगितलं ते दोन अक्षर मी तिघांमध्ये वाटू शकत नाही.
मग आता मी तुमका वाटप केलं, मग ही दोन अक्षरं माका देऊन टाका. कोणी सांगितलं? शंकराने. तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे तुका ती दोन अक्षरं घ्या. आणि सौर शंकरांनी ते दोन अक्षरं आपल्याकडे ठेवली. तेव्हा नंतर त्यांनी विचारलं तिघांनी की ती दोन अक्षरं कोणती आहेत? तेव्हा शंकराने सांगितली ती दोन अक्षरं म्हणजे राम. आणि तो राम आमच्या सगळ्यात लक्षात आला गाईला काय, शंकर भगवानाचा आणि विष्णुदेवाचा अतिशय निस्सम प्रेम होतं, लक्षात घ्या. जेव्हा शंकर भगवान पृथ्वीवर आले तेव्हा विष्णू भेटत नव्हते त्यांना. तेव्हा शंकराने जाऊन वरती स्वर्गात जाऊन त्याला विचारलं, तू बाबा तू भेटत किती येत नाही माका? तेव्हा विष्णुदेवाने सांगितलं, बाबा खाली आलो तर प्रत्येक कणाकणात कणाकणात पिंड आहे तुझी. म्हणजे या पृथ्वीचा राजा कोण आहे माहिती आहे का? शंकर भगवान राजा आहे या पृथ्वीचा. लक्षात घ्या, माहिती नसेल तर बुवा तुम्ही लिहून ठेवा. प्रत्येक कणामध्ये पिंड आहे, मी पाय तरी काही ठेवू म्हणून मी तुला भेटायला येत नाही. तेव्हा शंकर भगवानाने सांगितलं, तू एक काम कर देवा, माका तुझ्याशिवाय भेटल्याशिवाय जमणार नाही. तेव्हा तू ज्या प्राण्याक पाय नाही तसा रूप घेऊन माका भेटा की. तेव्हा त्या विष्णुदेवाने त्या सर्पाचं रूप घेतलं, जो गळ्यामध्ये शंकराच्या सर्प रोलतो ना, तो विष्णूचा अवतार आहे, लक्षात घ्या. हे पुराण आहे आपलं बुवा, ह्याचा अभ्यास ह्याचा अभ्यास फक्त मी करतो, बाकी माका तुमचे जोग बी घेऊचे नाही सांगा, थोडे फार प्रयत्न करतले मगे. हे फक्त मी आता रूपाच्या अभंगापर्यंत, मगे अध्यात्म सांगा गेले तर मग कोणाही थांबायचे नाही. कारण काय माहिती आहे, इथे बसलेले माझ्या दृष्टीने तरी हे सगळे दर्दी लोक यांना अध्यात्म ऐकण्याची आवड आहे. आता एवढ्या सांगल्या ना तर बुवा बंद करू, काय करत नाही, लक्षात घ्या. पण तुम्ही आज स्वतःहून जाऊन लोकांच्या ज्या भानगडी आहेत किंवा लोकांच्या घरात भांडण आहे ती तुम्ही आज सोडवताय आणि आज त्यांना चांगला मार्ग देताय, आणि हे खरं पुण्याचं काम आहे, लक्षात घ्या. बरोबर, बाहेर सुद्धा क्या बात आहे. आम्हाला खरोखर तुमचा अभिमान आहे ॲक्च्युली सांगतो ताई, कारण आणि म्हणतात ना स्त्री शक्तीच खरी आहे, लक्षात घ्या. बघा, दिया दिया हर कोई कहे पर बाती कहे ना कोई, और बाती बिचारी रातभर जली पर नाम दिया का होय. म्हणजे आम्ही आता बुवा असा नाव कोणाचं होतं ला? सावंत बुवा, प्रदीप सावंत बुवा, जनार्दन पेडणेकर. आमच्या बायकांचं नाव काय? पण आम्ही हे जे भजन करतो ना माऊली, ते आमच्या आमची जी माझी सौभाग्यवती किंवा यांची सौभाग्यवती आहे त्यांच्यामुळे आम्ही भजन करतोय, पण त्यांचं नाव नाही काय. दिया दिया हर कोई कहे बाती कहे नाही को, बाती बिचारी रातभर जली, जळते कोण ती वात, पण नाव कोणाचं होतं दिव्याचं. ही आमची परंपरा कुठेतरी मोडत आता चाललेली आहे. आता हळूहळू सगळ्या स्त्रिया पण पुढे आलेल्या आहेत. आता तुम्हाला आरक्षण पण आहे, ह्यांका पण कोरोनात ह्यांका वाटलं ह्यांका आरक्षण मिळालं, मास्क लावून गेलेले, म्हणजे कळाक नको म्हणून. आणि जसं खोकलो सुरू झालं तसं हाकलून लावले खाली.
असा ते गुलाम बुवा तसं बरो हा म्हणजे प्रेमळ माणूस आहे एकदम, लक्षात घ्या. आणि आता आपण एक गजर म्हणूया आणि जमलं तर ही टाळी तुम्ही वाजवा, कारण ही टाळी वाजवली की तुमची तुम-, भक्ती पूर्ण झाली आज केलेली. आणि म्हणतात ना मंदिरामध्ये, म्हणता लक्षात घ्या, माझ्या हिशोबाने जिथे मंदिर आहे ना मंदिर, त्याच्या समोर एक स्मशान असायला हवं. जिथे मंदिर आहे त्याच्या स्म-, समोर स्मशान असायला हवं. प्रत्येक माणूस जेव्हा स्मशानात जाईल, अ, साय-, मंदिरात जाईल, त्या मंदिरातून बाहेर येताना त्याला ते स्मशान दिसलं पाहिजे, तेव्हा त्याला कळेल की मला कधी ना कधी इथे परत यायचं आहे. तेव्हा तो माणूस नीतिमत्तेने वागेल. लक्षात घ्या, कारण आमच्या हिंदू धर्माप्रमाणे आमच्या बघा मंदिरात जाताना आपण चप्पल बाहेर काढून जातो. त्याचं कारण काय आहे? देव सांगतो पहिलं तू जमिनीवर ये आणि मग माझ्या दर्शनात ये. मंदिरात गेलात की देव फु-, फुलवाल्याकडे तुम्ही काय मागता? ए बाबा हार दे. म्हणजे काय मागतो पहिलं बाहेर हार, आणि मग देवाकडे जाऊन सांगतो देवा माका जीत दी म्हणून. म्हणजे देवापुढे पहिलं हरावं लागतं तरच तुम्ही जिंकणार आहे. आता बाबांचा आज या ठिकाणी हे आहे म्हणजे प्रगट दिन तुम्ही साजरा करताय. बाबा पण सांगतात माझ्याकडे तुम्ही बघा तरच मी तुमच्याकडे बघेन. फक्त जाता जाता एवढंच सांगेन की आपल्याला कोणी चॉकलेट जरी दिलं ना चॉकलेट, तरी आपण त्याला काय म्हणतो इंग्रजीत? Thank you. तसं तुम्ही उद्या देवाकडे प्र-, आंघोळ करा आणि देवाच्या समोर उभे राहा आणि देवाला सांगा, देवा आजपर्यंत तू जे मला जीवन दिलंस, आजपर्यंत जे मला जगवलंस त्याच्यासाठी तुझे आभार. का आपण देवाचे आभार मानत नाही, बरोबर की नाही? पण त्या देवाने हे नरदेह दिलाय, एवढा करोड रुपये खर्च करून पण मिळणार नाही. तो नरदेहाची जाणीव देवाची ठेवा, देव तुम्हाला नक्की प्रगतीवर ते घेऊन जाईल. आता वेळ कमी आहे त्यामुळे मी गजराला हात घालतो आणि गजराच्या तालावरती एखादी टाळी हळूच वाजवा. आणि टाळी वाजवायला लाजायची गरज नाही, जीएसटी तर नाहीच आहे त्याच्यावर, बरोबर की नाही? ही हरिनामाची टाळी वाजवायला कसली लाज आली, बरोबर की नाही? बिंदास वाजवा. कारण आपण म्हणतो मी लय शिकलोय. आता बघा हा मुलगा माझ्याकडे वाजवतोय ना, हा चार्टर्ड अकाउंटंट आहे, काय आहे? सी ए, सी ए, पंचवीस वर्षात सी ए झालेला आहे. पण त्याला लाज आहे का भजन वाजवायची? मी कशा भजन वाजवू, मी सी ए असेल, माझं मूल मोठ्या ऑफिसात काम करते, माका दोन अडीच लाख रुपये पगार आहे. पण त्या तो जमिनीवर आहे, कारण त्याच्या घरात संस्कार आहे, त्याचे वडील स्वतः भजनी बुवा आहेत लहानपणापासून. हा तो पकवाज विशारद पण आहे, त्याच्याबरोबर ढोलकी विशारद पण आहे, प्रॉपर अभ्यास केलेला पोरगा आहे हा. पण आता I T engineering करतोय. म्हणजे ही आमची तरुण पिढी इथे यायला हवी. तशी तुमच्या पोरांना तुम्ही घरात बसवू नको. काय सांगताय, माझ्या पोराची दहावी आहे, दहावी झाल्या पोराक मी पाठवतो रे पकवाज शिका किंवा पेटी शिका. दहावी अकरावी झाल्यापासून पोरगी पाठवून पळालो.
हे संस्कार आहेत ना, हे भजनात मिळतात. म्हणून तुम्ही एक लक्षात घ्या की मुलांना भजनात आणा. आमचा आता वि- अं, विराज राणे, दा- काय ना विराज राणेच ना, हां, परत बाजूला मेस्त्री बसलेले आहेत, अगदी हिरो सारखे आहेत बघा ना. काय त्यांना काय गरज आहे इथे वाजवायची, पण त्यांना लाज वाटते का भजन वाजवायची? नाही वाटत. कोणतरी पोरगी बघित माका म्हणतरी डाऊन डाऊन मार्केट आहे बोलतील, असं त्यांना नाही वाटत. आणि म्हणून ते पुढे जाऊन सुखी होणार, त्यांची लग्न पण पटकन होणार. बाकीचे शिकतात नुसते पैसेवाले लोक, पोरगी भेटत नाही, काही लिहिलेलंच नाही.